सगळ्याच या लोकशाहीमध्ये जे आहे हक्क आहे आणि त्याने तो जरूर बजावला पाहिजे. इच्छा असेल राजकारणात आलं पाहिजे, इच्छा असेल तर उमेदवार उभे केले पाहिजे. आमचे अध्यक्ष आहेत, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे अध्यक्ष, किती पक्षाचे.
तुम्ही आता सांगितलं पवार साहेबांना.
पण एक आहे की सगळ्यांना सांगण्यात आले कुणावर अन्याय होणार नाही असं आहे. काहीतरी द्यावाच लागतो. आता कोणी तर 100 पण दिलेला आहे, कोणी आणखी 150 पण दिलेला आहे, पण शेवटी कुणावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची जो भूमिका सगळे नेते घेणार आहे.
जरांगे अखेर राजकारणामध्ये उतरत आहे.
ते
त्यांनी अर्ज लोकांचे मागवलेले आहेत. त्यांच्या मागे म्हणजे ह्या सगळ्या आंदोलनाच्या मागे राजकारणात येणं हाच एक उद्देश होता असं वाटायला लागलंय.
मला काही माहित नाही, परंतु लोकशाहीमध्ये तुम्ही सुद्धा पक्ष काढू शकता, तुम्ही सुद्धा पार्टी काढू शकता, तुम्ही सुद्धा निवडणुकीला उभं राहू शकता. सगळ्याच या लोकशाहीमध्ये जे आहे हक्क आहे आणि त्याने तो जरूर बजावला पाहिजे. इच्छा असेल राजकारणात आलं पाहिजे, इच्छा असेल तर उमेदवार उभे केले पाहिजे. जनतेमध्ये जाऊन या प्रचार करायला लोकशाहीने तुम्हाला सर्व अधिकार दिलेले आहेत.
सर, तुम्ही आवाहन केलेलं होतं त्याप्रमाणे शरद पवार साहेब मुख्यमंत्र्यांशी भेटतायत, परंतु तुम्ही म्हणाला होता की त्यांची इच्छा होती की 4-5 लोकांशी भेटायचं, परंतु असं दिसतं की फक्त मुख्यमंत्र्यांशी भेटतायत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना डावललं जात आहे का? का असं होतं?
माझ्याशी जी चर्चा झाली पवार साहेबांची ती मी सांगितली. त्याच्यानंतर पुढे मी इथे नव्हतो सुद्धा, बाहेर परदेशात होतो. पण त्याच्यानंतर पवार साहेब आणि मुख्यमंत्री यांच्या भेटी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर त्या दोन काय झालं त्या दोघांमध्ये ते आम्हाला कल्पना नाही. मग ते आता दोघे ठरवतील काय पुढे करायचंय.
मुख्यमंत्री या मुद्द्यावर पंतप्रधानांची पण भेट घेणार आहे असं कळतंय.
हा,
तर मुख्यमंत्री या संपूर्ण जे मराठा ओबीसी वाद चालू आहे त्या मुद्द्यावर पंतप्रधानांना सुद्धा भेटणार आहेत. आज भेटणार होतं अशी चर्चा होती, पण आजचा पोस्टपोन झाला.
मला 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 काही कल्पना नाही.
जनकल्याण योजनेची सुरुवात आहे.
प्रत्येकाचं आपापलं मत आहे, व्यक्त करायला काय हरकत.
पण जरांगे पाटील 288 जागांवरती निवडणुकीची चाचपणी करतात आहेत.
आनंद आहे, त्यांनी करायला पाहिजे. तुम्ही सुद्धा पक्ष काढा, तुम्ही सुद्धा लोक उभे करा. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, कुणालाही तुम्ही थांबवू शकत नाही.
जनकल्याण योजनेची सुरुवात जी आहे ती नाशिकमधून होतीये.
हा,
नाशिकमधलं खरं तर लोकसभेत आपण निकाल बघितला तर एक फटका राष्ट्रवादीला बसल्याचं पाहायला मिळालं, महायुतीला बसल्याचं पाहायला मिळालं, त्याच्यामुळे नाशिकमधून सुरुवात होती.
दादा सातत्याने बोलतात ते कांद्याने वांदा केलाय म्हणून.
नाशिक ही जी आहे मंत्रभूमी, तंत्रभूमी आहे, तर एक पावन भूमी आहे.
आणि त्याचबरोबर आता नाशिकचा जो आहे उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे, त्याच्यामुळे एक चांगलं उत्तर महाराष्ट्रातलं ती एक प्रमुख शहर आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पोहोचायचं असेल तर नाशिकद्वारा सहज पोहोचता येईल. आपल्याकडे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला जायचं आहे. नाशिकमधून सुरुवात करतो एवढंच आहे. कधी कधी आपण तुळजापूरवरून सुरुवात करतो, कधी कधी आपण कोल्हापूरवरून सुरुवात करतो. यावेळेला नाशिकमधून जनसंवाद यात्रा सुरू करतो.
पण कांद्यामुळे वांदा झाला का सर?
भुजबळ साहेब,
कांद्याला जो
कोण ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत या याच्या कुठल्या राष्ट्रवादीच्या असं होय, मला तर काय अजून ते काय बोलले नाही तसं.
ते भुजबळ साहेब, पण ते नाशिक तुम्ही म्हणत होता, नाशिक बंदच का, कोणी कुठं चालू करू शकतं, ते काय काउंटर आहे का जिथे पवार साहेब पहिल्यांदा गेले होते?
नाही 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 नाही, नाशिक ही जे आहे पहिल्यापासून आम्ही नाशिकला आमचं मंत्रभूमी आणि आता यंत्रभूमी आणि कृषी क्षेत्रातली तंत्रभूमी असं आम्ही म्हणतो आहोत. तर एक अतिशय पहिल्यापासूनच अतिशय प्रसिद्ध असलेले शहर आणि उत्तर महाराष्ट्रातलं एक प्रमुख शहर, त्यामुळे तिथे आपण जर बोललो उत्तर महाराष्ट्रामध्ये जातो, महाराष्ट्रात जातो, उत्तर महाराष्ट्र नक्की जातो. आता आपण कधी तुळजापूरहून सुरुवात करतो, कधी कोल्हापूरहून करतो, तर तसे आता नाशिकमधून सुरुवात केली.
पण सर, विकासाचा विषय जरी असला तरी सुद्धा नाशिकमधलं राजकारण सध्या जास्त चर्चेचा विषय झाला आहे.
असं आहे ना की ते तुमचं मत आहे, माझं मत तसं नाही. माझं मत एवढंच आहे की ठीक आहे, आमच्या नाशिकला पहिल्यांदा ते येत आहेत का, आणि नाशिकची जनता जी आहे निश्चितपणे त्यांना पूर्णपणे सहयोग देणार, सपोर्ट करणार.
विधानसभेला आपल्याला किती जागा मिळेल असं वाटतं? कारण की विधानसभेला महायुतीमध्ये आपल्याला
आता हे जे आहेत ते अध्यक्ष बसलेले आहेत, ते चर्चा करतील ना. आता आमचे अध्यक्ष आहेत, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे अध्यक्ष, किती पक्षाचे.
भुजबळ साहेब, इतके दिवस तुम्ही आता सांगितलं पवार साहेबांना,
पण एक आहे की सगळ्यांना सांगण्यात आले कुणावर अन्याय होणार नाही, हा शब्द सगळ्यांनी दिलेला आहे.
तुम्ही पक्षाच्या संमेलनामध्ये म्हटलेलात की 80 ते 90 जागा आम्हाला हव्यात.
हा
हो ना, असं आहे, काहीतरी द्यावाच लागतो.
हा
आता कोणी तर 100 पण दिलेला आहे, कोणी आणखी 150 पण दिलेला आहे, पण शेवटी कुणावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची जो भूमिका सगळे नेते घेणार आहे.
भुजबळ साहेब, तुम्ही स्वतः ज्या वेळेला हे जरांगे बोलत,
जागा वाटप कधीपर्यंत होऊ शकतं? जागा वाटप.
अध्यक्षांना त्याची कल्पना आहे की वाटप कधी होणार आहे.
जरांगे ज्या ज्या वेळेला बोलत होते तुमच्या नावाने पर्सनल घेऊन, तर पवार साहेबांची तुम्ही भेटून गेला, आता त्यांच्या 2-3 मिटिंग झाल्या, बेसिकली हे जे खडक चालू होतं ते कुठेतरी आता स्थिरावलंय, पण मेन मुद्दा अजून तोच आहे ना. मराठ्यांना जे 10% तुम्ही जे फेब्रुवारीच्या लेजिस्लेशननी ऍक्ट मध्ये दिलं ते अजून मिळत नाही. ओबीसीचा अजून इश्यू तसाच पडलाय आणि जे कमिशन होतं त्याला आता परत डिसेंबर पर्यंत एक्सटेन्शन दिलेलं आहे.
एक्सटेन्शन.
त्यामुळे how do you see this progressing now? काय आता स्टँडस्टील आहे?
हे बघ, काही प्रश्न जे आहेत ते सोडवायला उशीर लागतो आणि सर्व समावेशक असे निर्णय घ्यावे लागतात, सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं. म्हणून तर मी तो प्रयत्न केला की पवार साहेबांना सांगू की बुवा तुम्ही या मीटिंगमध्ये आला नाही, सर्व पक्ष यायला पाहिजे महाविकास आघाडीने, आणि या सगळ्यांबरोबर महायुतीच्या लोकांबरोबर चर्चा करून राज्यामध्ये शांतता कशी राहील त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि यातून जे हे प्रश्नाची जी गुंतागुंत आहे ती सोडवायला पाहिजे. पवार साहेबांनी सुद्धा ज्यावेळेला अंमलबजावणी करायची होती ह्या आरक्षणाची, त्या